नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ठाण्यातील ठाण्यातील गडकरी रंगायतन सभागृहातील सभेतून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री शिंदेंना डिवचावलं. इतकंच नाही तर ठाण्यात ठाकरेंनी शिंदेची सभेत मिमिक्री देखील केली. ठाण्यातील गडकरी रंगायतनमध्ये उद्धव ठाकरे बोलत होते. नेमकं हारमूट टूची उत्सुकता सगळ्यांना आहे, तर नागाचा मी अपमान करू शकत नाही. हे मांडूळ आहे आणि हे दोन तोंडी मांडूळ आहे. यांना फणा नाही तर मोदींसमोर वळवळ करणे करणारे मांडूळ हे आहेत. लोटांगण घेतात, पेट तिकडे जाऊन खराब होते आणि फोन आल्यावर खराब होते. जसे असला तसा फोन येताच ते पळत जाते, अशी नशीब त्यांचं आहे, अशी खिल्लीसुद्धा ठाकरे यांनी उडवली. आणि मी ठाणेकरांचं कौतुक करायला आलोय. सर्व काही पळवत जोर जबरदस्ती आणि पैसे वाटप करत आहेत, तरीही स्वय सव्वा पाच लाख ठाणेकर निष्ठेने आपल्या बाजूने राहिले. वैशालीताई सध्या साधी कार्यकर्ती, समोर मिंद्याचं कार्ट आणि तरीही या सर्व शिवसैनिकांचा पराभव करायला विश्वगुरू आणलं, तरीही चार लाख मते मिळाली. हा आपला विजय प्रचंड आहे. प्रचंड पैसा ओतून विजय मिळवला तरीही विजय झाला नाही, असं देखील म्हणाले. लांडग्या लबाड्यासारखे असे बोलत त्यांनी टीका केली. तर याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.